श्री परमपूज्य सद्गुरू समर्थ विनायक अण्णा राऊळ महाराज यांचा चौथा पुण्यतिथी उत्सव सोहळा पिंगुळी येथे भक्तिभावाने संपन्न झाला. या पुण्यतिथी सोहळ्याला महाराष्ट्र व गोवा येथील भक्त भाविकांनी उपस्थिती दर्शवीत समर्थ राऊळ बाबा आणि अण्णा महाराज समाधीस्थळाचे दर्शन घेतले. या निमित्ताने दोन दिवसामध्ये हजारो भाविक समाधीस्थळी नतमस्तक झाले. या निमित्ताने दोन दिवस नित्य काकड आरती, समाधीपूजन, अभिषेक, दुपारी व सायंकाळी महाप्रसाद, सुश्राव्य कीर्तन, सुश्राव्य भजन, नित्य सांज आरती आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. शुक्रवारी सोळा मे रोजी मुख्य दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. परमपूज्य विनायक अण्णा महाराज समाधीस्थान येथे नामस्मरण संपन्न झाले. परमपूज्य विनायक अण्णा महाराज समाधीस्थानी पूजन संपन्न झाले. दुपारी परमपूज्य विनायक अण्णा महाराज चॅरिटेबल ट्रस्ट पिंगुळी व रोटरी कल्याण मंडळ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने कर्णबधीर तपासणी केलेल्या छत्तीस लाभार्थींना मोफत कर्णयंत्राचे वितरण व अपंग लाभार्थी मोफत कृत्रिम जयपूर फूटचे वाटप करण्यात आले. तर परमपूज्य विनायक अण्णा राऊळ महाराज चॅरिटेबल ट्रस्ट पिंगुळी व सद्गुरू राऊळ महाराज संस्थान पिंगुळी यांच्या संयुक्त विद्यमाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गरीब व गरजू एकशे पन्नास क्षय रुग्णांना जीवनावश्यक वस्तूंचे वितरण संपन्न झाले.
श्री राऊळ महाराज की जय, श्री अण्णा महाराज की जय, श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव दत्त. मला सुशील पांडे गेल्याबद्दल.
मी तुमचे सर्वांचा आभारी आहे.
दुपारी सद्गुरू श्री राऊळ महाराज समाधीस्थानी श्रींची महाआरती संपन्न झाली. प्रसिद्ध सुमधुर गायिका सौ कविता मूर्ती देशपांडे, मुंबई यांचा सुश्राव्य गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कविता देशपांडे यांच्या मधुर आवाजाच्या स्वराने भाविक मंत्रमुग्ध. श्री दत्त संगीत भजनी मंडळ, बच्चे सावर्डे, तालुका पन्हाळा, कोल्हापूर यांचे भजन संपन्न झाले. त्यानंतर विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण Sonali cable vision private limited YouTube चॅनलद्वारे उद्योजक सुवर्णा गोपाळ आमोणकर परिवार, मुंबई यांनी केले. तर फुलांची सजावट अजित आंगणे, ॲडव्होकेट सूरज कुडाळकर आणि सहकारी यांनी केले. पाहुयात प्रतिक्रिया.
राऊळ महाराजांचे परमभक्त परमपूज्य विनायक राऊळ महाराज यांनी या ठिकाणी सुरू केलेले उपक्रम आजही तेवढ्याच जोमाने, त्यापेक्षा जास्त जोमाने त्यांचे भक्तगण इथे राबवत आहेत. अण्णा महाराजांनी दोन हजार सोळा मध्ये आरोग्य आरोग्यविषयक उपक्रम राबवताना जयपूर फूडचं वाटप मोफत या ठिकाणी सुरू ठेवलेलं आहे. ते आजही सातत्यानं चालू आहे. या वर्षीपासून या ट्रस्ट मार्फत जे कर्णबधीर रुग्ण आहेत त्यांच्यासाठी अं, श्रवण यंत्राचं वाटप हा सुद्धा कार्यक्रम यावर्षीपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. तसंच जिल्ह्यातील जे क्षयरोग रोग रुग्ण आहेत त्यांना दत्तक घेऊन त्यांना सहा महिने पुरेल एवढं धान्य राऊळ महाराज संस्थान आणि परमपूज्य विनायक राऊळ महाराज ट्रस्ट या दोघांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे दरवर्षी उपक्रम भक्त मंडळी मोठ्या उत्साहाने साजरे करत असतात. त्यात अण्णांच्या पश्चात सुद्धा उत्तरोत्तर वाढ होत आहे आणि ह्या पाठीमागे अण्णांचा आणि राऊळ महाराजांचा वरदहस्त आहे आणि आशीर्वाद आहे भक्तगणांना. धन्यवाद.
इथे या मठामध्ये सातत्यानं अण्णा महाराजांच्या आशीर्वादाने बरीच कीर्तनं इथे केलेली आहेत. मला कीर्तनामध्ये पूर्वी मी फेटा बांधायचो, त्याच्यानंतर अण्णांनी फेटा बा- काढला आणि पगडी माझ्या डोक्यावर ठेवली. त्याच्यानंतर कीर्तनामध्ये जी उत्तुंग भरारी, उत्तुंग झेप मिळाली, कीर्तन अलंकारपर्यंत मला अण्णांनी नेऊन सोडलं. त्यापेक्षा इथे आल्यानंतर जी या मठामध्ये अनुभूती मिळते, आनंद मिळतो, सद्गुरू संत म्हणजे काय आणि अधिक मठामध्ये सर्व धर्म समभाव हा एक आनंद आहे. आणि इथे आल्यानंतर आध्यात्मिक केंद्र महत्वाचं आणि सर्वसामान्यांना इथे आनंद मिळतो, त्यापेक्षाही भक्तीचं एक केंद्रबिंदू इथे आहे. कीर्तन करताना इथे जो आनंद मिळतो जागतिक आनंदापेक्षा खूप चांगला आहे. श्री गुरुदेव दत्त.
आज माझे सद्गुरू परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री अण्णा महाराज यांचा चौथावा पुण्यतिथी उत्सव आहे. त्याच्यासाठी आम्ही आ- इथे आलेलो आहोत. परमपूज्य अण्णांना भेटण्याच्या अगोदर म्हणजे सद्गुरू तत्व काय असतं किंवा संत काय असतात यांच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. पण अण्णा म्हणतात तसं सगळंच आमचं म्हणजे जीवनच बदलून टाकलं, म्हणजे जीवनाकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन दिला. आज इथे जे ए, उत्सवात ए, भक्तांची मंदिरे जमलेली आहे, हे फक्त आणि फक्त अण्णांच्या प्रेमामुळे जमलेलं आहे. म्हणजे कष्ट करा, म्हणजे कष्ट कष्ट करा आणि कष्ट करता करता देवाचं नाव घ्या, देवावर श्रद्धा ठेवा, ही अण्णा महाराजांची एक महत्वाची शिक्षण शिकवण होती. संत राऊळबाबा एक महान तपस्वी होते. म्हणजे त्यां- त्यांना मी बघितलं नाही किंवा त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नव्हतं. पण अण्णांनी अण्णांना समजलं की आपले राऊळबाबा केवढे मोठे महान संत होते ते. म्हणजे ते कमीत कमी पंचेचाळीस दिवस, सहा महिन्यातून कमीत कमी पंचेचाळीस दिवस किंवा तीन महिने असं ते जिथे त्यांचं समाधी मंदिर आहे तिथे तप करायचे, म्हणजे बंद बंदिस्त खोलीमध्ये तप करायचे. आणि एवढं त्यांचं तप, एक तपभूमी आहे ही. आणि जेव्हा बाबांनी देह ठेवला तेव्हा इथे काहीच नव्हतं, एक शेत जमीन होती. आणि आता जे त्याचं तीर्थक्षेत्राचं रूपांतर केलेलं आहे, म्हणजे पहिलं बाबांचं मंदिर, नंतर हळूहळू सगळी इतर बाकीची मंदिरं ही अण्णांनी उभारलेली आहेत. आणि इतर मजुरांसोबत ते स्वतः काम करायचे त्यावेळी जेव्हा मंदिरं उभं राहण्याचं काम चालू होतं तेव्हा. तर असे अण्णा म्हणजे हे खऱ्या अर्थाने या तीर्थक्षेत्राचे शिल्पकार आहेत. आणि मला म्हणजे खूप म्हणजे माझं जेव्हा जीवन सार्थक, जीवनाचं सार्थक झालं असं वाटतंय, कारण मला माझे सद्गुरू अण्णा महाराज भेटले.
आज अण्णा महाराजांची चौथी पुण्यतिथी आज स्मरून आज आम्ही अण्णा महाराजांच्या सान्निध्यात असताना सुद्धा आम्ही जे अण्णा महाराजांच्या बरोबर जी जी कामं केली, आज अण्णा महाराज नसताना सुद्धा आज आज आम्हाला इथे अण्णा महाराज स- सतत आमच्या बरोबर आहेत असं वाटतंय. आज अण्णा महाराजांच्या बरोबर असताना जी कामं करून आम्ही जे काही इथे ही सगळी परिस्थिती, हे कार्यक्रम निर्माण केले त्याचा आनंद आणि आज ह्या सबंध ह्या गर्दीमुळे इथे सबंध आम्हाला बघून आनंद वाटतोय. अण्णा महाराज गेले असे आमच्यातून गेले असं कधीच वाटत नाही. अण्णा महाराज आमच्या बरोबर सदिच्छाच आहेत. अण्णा महाराजांनी मला सुद्धा ह्या म- मठाच्या कामापासून मला पंच्याऐंशी सालापासून मला घडवलं आणि मला स्वतः त्यांनी म्हणाले तू आता अ, एक अ, चांगलं काम कर, वृद्धाश्रम चालू कर, म्हणून मला वृद्धाश्रम चालू करण्यासाठी मला प्रो- प्रोत्साहित केलं आणि आज त्यांच्या सांगण्यावरून मी जिव्हाळा वृद्धाश्रम आज सांभाळतोय. गेली दहा वर्ष सतत तिकडे काम चालू आहे. हे काम क- करत असत चालू असताना अण्णा महाराज आमच्यातून गेले त्यावेळेला अण्णा महाराजांची समाधी ही माझ्याच हातून मला त्यांनी पूर्ण करून घेतली होती आणि अण्णा महाराजांना समाधी करताना माझ्या हाती हातून समाधीमध्ये ठेवावं लागलं. हे माझं मोठं भाग्य आहे. मी राहुल महाराजांचं मंदिर पूर्ण करून अण्णा महाराजांचं सुद्धा मंदिर पूर्ण होऊन त्यांचा कळस माझ्या हातून लागला. हा जे अण्णा महाराजांनी हे माझ्याकडून करून घेतलं कार्य आहे आणि अण्णा महाराजांनी मला खूप जवळ बोलून मला शून्यातून मला घडवलं आहे. अण्णा महाराजांच्या सान्निध्यात राहून मला खूप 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 आनंद होता आणि आजही आनंदी आहे. अण्णा महाराज आमच्या सोबतच आहेत असं मला कायम माझ्या बरोबर वाटतंय. असं आज ही सगळी गर्दी, अण्णा महाराजांचे भक्त, सगळे राहुल महाराजांचे भक्त असेच या कार्यक्रमाला उपस्थित राहून असेच कार्यक्रम दरवर्षी साजरा झाला पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.
परमपूज्य सद्गुरू समर्थ अण्णा महाराज यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे. आणि हे योगी अष्टपैलू अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या कालखंडामध्ये जे आज काही वैभव दिसतंय हे त्यांचं हे कर्तृत्व आहे. काही शिक्षण नसताना एका अशा अत्युच्च शिखरावर केवळ परमपूज्य सद्गुरू समर्थ राहुल महाराजांच्या कृपा आशीर्वादानं हे सर्व घडवून आणलं. आणि हे एक व्यक्तिमत्व असं होतं की त्यांनी अनेक सामान्य माणसापासून ते महंतापर्यंत अशांना एकत्र जोडून त्यांच्याशी संवाद साधला आणि हे या वैभवाचं जे काही टोक आहे ते त्यांच्या माध्यमातून निघालं. गोरगरिबांना आणि इतर सगळे होत करूंना एक सामान्य ज्ञानाचं एक प्रदान करण्याचं जे त्यांची जी कला होती ती फार मोठी होती, फार मोठी होती. त्यांच्याबद्दल काय बोलावं, कारण मी तर त्यांच्याकडे त्यांच्या कालखंडामध्ये केवळ लहान असतानापासून निवेदनाचं काम करत होतो आणि संपूर्ण सूत्रसंचालन हे माझ्याकडे असायचं आणि त्याच्या माध्यमातून त्याने फक्त एक एक शब्द फक्त उच्चारला पुढे म्हणजे फक्त सगळं सारं करण्याचं जी काही मला बुद्धी मिळायची ती त्यांच्याचकडनं मिळायची.
असं हे सद्गुरू समर्थ अण्णा महाराजांबद्दल फार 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 फार.
आज अ, अण्णा महाराजांची चौथी पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण भागातलं, गोवा, महाराष्ट्र व संपूर्ण भागातलं हजारो लोक कालपासून, काल गुरुवार, अ, ते गुरुवारपासून जे ल- चालू झालेले आहे ते आज आणि सगळीकडे पाऊस लागतोय, पण पिंगुळीतच अ, पाऊस नाही. आता दोन किलोमीटर पाऊस चालू झालेला आहे, पण आजच इथे पाऊस नाही आहे. राहुल महाराज, अण्णा महाराजच्या कृपेने आज म- बरेच भाविक भक्त अ, महाप्रसादाचा लाभ घेतात. काल तर एवढं की आश्चर्याची बाबतीत आम्ही जवळजवळ साठ फणस फोडले आणि फणसाची भाजी एवढी सुंदर झाली की भातापेक्षा फणसाची भाजी घेतली. एवढी टेस्ट लोकांना आवडली की वर्षात एकदा जरी भाविक फणसाची भाजी खाऊन आला तरी इथं वर्षभर आठवण काढतो. आणि त्या सामाजिक याच्यावर आम्ही अ, दुपारी महाप्रसाद जो चालू राहतो बारा वाजता, साडेबारा वाजता आरती झाल्यानंतर तो रात्री एक पर्यंत कोणाही किती वाजता हो, कोणीही उपाशी जाऊ शकत नाही पिंगुळी राहुलच्या दरबारात. आणि रोज गरम गरमच जेवण मिळणार. आज पूर्वीपासूनची टेस्ट आहे ती अजूनही टेस्ट आहे. आणि ह्या अन्नदाना मोठ्या प्रमाणात अन्नदानाचा लाभ घेतात. त्याचबरोबर आरोग्य, सामाजिक कार्य सु- हे हे अण्णा महाराज चॅरिटेबल ट्रस्ट मधून होत असतात. त्याचा लाभ सर्व शैक्षणिक, आरोग्य, धार्मिक हे सर्व कार्यक्रम हे आनंदात मोठ्या उत्साहात होत होता. आणि अण्णा महाराज समाधी चार वर्ष पूर्ण झाली की एकही भाविक किंवा भक्त की कमी झालेला नाही. उलट हे दिवसांदिवस हजारो भक्तगण हे वाढतच अं, आलेले आहेत इथं. जसं आमचे राहुल अण्णा महाराजांचं हे स्थान आहे आणि आज चौथी पुण्यतिथी आहे. आणि आता बघा एवढा पाऊस पडतो आहे वेळा, पण इथं एक थेंब नाही आहे.
मी गोवा बाळ्ळी फातर्पा इथून आली आहे आणि एक्स पंच आहे बाळ्ळी गावची. माझे माझ्या लग्नाला आज एकोणीस वर्ष पूर्ण होणार चोवीस मे ला. तेव्हा माझ्या नवऱ्यानेच इथे मला पहिल्यांदा आणलं होतं. तर आधी मला त्यांची प्रचिती एवढी जाणवली नाही, पण जशी वर्ष गेली मी इथे येत राहिली आणि एका एका अनुभवावर मला जाणवत गेलं की अण्णांची प्रचिती केवढी मोठी आहे. आणि इथे आल्यावर नेहमीच मला एकदम शांत आणि सुकून वाटायचं आणि माझं सगळं चांगलं भलं होत गेलं. हे अण्णांमुळे, हे मी कधीच विसरू शकणार नाही. आणि अशीच कृपादृष्टी त्यांची आम्हावर कायम असू द्या असे मी मागणी मागते आणि सगळ्यांचं चांगलं होऊ द्या, सगळ्यांचं भलं होऊ द्या. नमस्कार.
आणि मी खूप वर्षापासून अ, अण्णा महाराज इकडे येते आणि अ, अण्णा महाराज गेले पण he still present here in the surrounding. त्यांचं जे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत ते अजूनही मिळत आहेत आणि those who are following the tradition, त्यांचे भक्तजन म्हणा किंवा ट्रस्टीज म्हणा, जे ट्रस्ट आहे आणि ते खूप चांगलं अ, हे अ, हे करतायत, काइंड ऑफ कंटिन्यू करतायत आणि त्याच जोशने आणि त्याच जसे अण्णा होते तेव्हा व्हायचा साजरा तसंच होत आहे आज पण. तुम्ही हो अण्णा रावण स्वरूपा, तुम्ही हो अण्णा रावण स्वरूपा, आम्ही हो बाळे तू माय बापा, तू माय बापा, तुम्ही हो अण्णा रावण स्वरूपा.
परमपूज्य अण्णा महाराजांचा चौथा पुण्यतिथी उत्सव सोहळा अ, श्री क्षेत्र प- पिंगुळी येथे अ, उत्साहामध्ये साजरा झाला. या निमित्तानं दोन दिवस या ठिकाणी विविध सामाजिक, अ, धार्मिक अ, आणि अ, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. अ, म- सिंधुदुर्गातूनच नव्हे तर गोवा, मुंबई व महाराष्ट्राच्या इतर भागांमधून भक्तजन या निमित्ताने अ, भक्तजनांची अलोट गर्दी या निमित्ताने पाहायला मिळाली. गुरु शिष्याचा मेळा या ठिकाणी घडून आला. अ, अनेक अ, भक्तांनी भक्त येथे नतमस्तक झाले. या निमित्ताने हा सोहळा अ, व- मोठा उत्साहात साजरा झाला. महाराज हे साक्षात्कारी संत होते. अ, त्यांनी अ, या ठिकाणी आपल्या लीला लीलांतून मधून अनेक भक्तांना मार्ग दाखवला, अनेक भक्तांचं अ, जीवन सुखकर केलं, हे या निमित्ताने पाहायला मिळालं. या साक्षात्कार अ, संतांच्या संतासमोर अनेक भक्त नतमस्तक होताना या ठिकाणी आढळून आले.